आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. विविध उपक्रमांनी श्रीमंत सोमराज देशमुख बाबा यांचा वाढदिवस साजरा. चिकुर्डे गावचे ज्येष्ठ नेते राजारामबापू पाटील दूध संघाचे माजी संचालक श्रीमंत सोमराज देशमुख बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनव उपक्रम राबवत आपण ज्या देशात जन्मलो त्या देशाचे देणे लागतो या युक्तीप्रमाणे चिकुर्डे येथील त्यांच्या कट्टर बाबाप्रेमी यांनी चिकुर्डे येथे यशवंत प्राथमिक आश्रमशाळा निवासी एकशे वीस विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप व सत्तावीस विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आला. चिकुर्डे गावातील अंगणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाशे विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचे नियोजन केले होते. यावेळी चिकुर्डे गावचे माजी उपसरपंच उत्तम पाटील व विद्यमान उपसरपंच सौ अलका मिरजकर, ग्रामपंचायत सदस्य अभिलाष पाटील व माजी ग्रामपंचायत सदस्या सौ रुपाली शीत, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक मते सर, भाऊ सर, सावंत सर व शाळेचे सर्व शिक्षक कर्मचारी वर्ग तसेच दत्ता शिंदे, बाबासो मिरजकर, अशोक खोत, प्रकाश पाटील, महादेव सूर्यवंशी, अक्षय पवार, सयाजी पवार, देववाडी गावचे श्री चोरघे अण्णा इत्यादी मान्यवर उपस्थित होते.